प्रोटोकॉल आहे काहीतरी त्याला पत्र.
हा, उद्या काय झालं? प्रोटोकॉल होता की साहेब? अहो, ते कसं जात्यात?
तुम्हाला आतमध्ये चला म्हणतात ना. चला आतमध्ये म्हणतात ना.
नाही, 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 2 मिनिटं नाही, नाही, पुढे जाऊ नका. नाही, नाही, माझी जातो काय? नाही, नाही, असं नाही.
काय म्हणा लागलं ते जरा सगळ्यांनी शांतपणे ऐका. दर्ग्याचं यांनी अतिक्रमण अजून ठरवलेलं नाही. एक वर्षभरापूर्वी त्या याचं मंत्री महोदयांनी पत्र दिलंय आणि एक वर्षापासून त्याच्यावरती कुठलीही कारवाई जिल्हाधिकारी कार्यालयाकडून झालेली नाही. एक पत्र फक्त तहसीलदार कार्यालयाला दिलेलं आहे त्याच वेळी. त्यानंतर तिथे ना मोजणी झाली ना त्याचं अतिक्रमण ठरवायच्या बाबतीत काही कारवाई झाली. हीच गोष्ट 14 तारखेला तिथं त्यांचं नुकसान झालं म्हणून जिल्हाधिकारी साहेब स्वतः तिथं जात आहेत आणि त्यांना कुठलाही शासनाचा निर्णय झालेला नसताना त्यांच्या अधिकारामध्ये त्यांनी 50,000 रुपयाचं 25,000 रुपयाचं अनुदान त्यांना काय असेल ते त्याचं दिलेलं आहे. मग त्या लोकांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल नाही व्हायला पाहिजे का? जे वरती 136 अतिक्रमणधारक आहे त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. या अनुषंगाने आपण पोलीस प्रशासनाला, आर्किओलॉजीला, जिल्हाधिकारी कार्यालयाला पत्र दिलं होतं, तर त्यांनी तशी कुठलीही कारवाई करण्यापासून आपल्याला नकार दिला आहे.
आम्ही अडचण काय नव्हती साहेब, आम्ही आलतोच की.
हा आपल्याकडे लेखी आहे हे सगळं, म्हणून आज आपण या ठिकाणी आलोय. हा, त्यामुळे काय करायचं निर्णय? आज जाऊन 4-5 जण बोलायचं का नाही? सगळ्यांना
नाही, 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 इथंच होत असेल तर नाही, नाही, नाही.
आता सगळे आजपासून बोलून चर्चा करणार.
नाही, नाही,
असा हट्ट धरणार.
आत गेल्यानंतर
सगळ्यांना बोलवतायत ना साहेब?
नाही, कोण काय बोलत नाही.
आत गेल्यानंतर तुम्ही आरडाओरडा किंवा कुठल्याही साहेब मी सांगतो एक मिनिट, एक मिनिट.
अहो, असं नाही ना. साहेब जर इथं आले अडचण.
कुठल्याही गोष्ट पाच लोक चला. बघा, आपल्याला
घ्यायला
दोन मिनिटं बोलू.
इथं नव्हे हो.
आपल्या प्रमुख बघा, जिल्हाधिकारी साहेबांचा आपण जिल्हाधिकारी साहेब त्या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी तात्काळ पोलीस प्रशासनाला जर बाबा ऐका, बाबा ऐका.
एवढं का रिक्वेस्ट करायची काय गरज आहे साहेब? काय संबंधच नाही. कोणाला रिक्वेस्ट करायची काय संबंध आहे?